Love me or hate me, God knows you made it.
सांगा ना त्यांना द्यायला.
여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘.
आजही नेहमीप्रमाणे आहोंच्या मोबाईलचा हा पाच वाजताचा अलार्म, बट मी तो बंद करून लिटरली झोपून गेली आहे, कारण आज आहे सॅटरडे आणि मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी आहो रेडी नव्हते, त्यांना आराम करायचा होता आणि आम्ही नेहमीप्रमाणे पी I C C ग्राउंडला जायचं ठरवलं होतं, बट नाही गेलो. आज कोणताही एक्सरसाइज झालेला नाही आणि मी स्वयंपाक करून घेते आहे. आम्हाला निघायचं आहे खूप एका महत्त्वाच्या कामासाठी. बरं, तेही सांगणारच आहे मी डिटेलमध्ये, कारण ते खूप उपयोगाची माहिती असणार आहे सगळ्यांच्यासाठी.
Lazy lover under.
काही दिवसापूर्वी मी मॅनिफेस्टेशनचा माझा अनुभव शेअर केला, जो तुम्हा सर्वांना खूप आवडला. त्याच्याशीच रिलेटेड एक छोटीशी गोष्ट, पण आपल्या जीवनात खूप काही मोठा बदल घडवणारी आहे. म्हणजेच ग्रॅटिट्यूड रिलेटेड मी तुम्हाला एक आयडिया देते की सकाळी उठल्यानंतर आपण खिडक्यांचे पडदे उघडतो किंवा खिडक्या उघडतो, दरवाजे उघडतो आणि रात्री झोपताना बंद करतो. बाहेर जाताना पायामध्ये सॉक्स चढवतो, आल्यानंतर उतरवतो. किंवा हेच तुम्ही कपड्याशी रिलेटेड घेऊ शकता. किंवा आता मी स्वयंपाक करते तर स्वयंपाक करताना सुद्धा गृहिणी हे करू शकतात. फक्त एवढंच या ब्रह्मांडाला सांगायचं आहे आणि त्याच्या शक्तीचा सदुपयोग तुमच्या भल्यासाठी करून घ्यायचा आहे. पण अगदी हे हृदयापासून करायचं आणि म्हणायचं, आजच्या या सर्वोत्तम दिवसासाठी हे देवा, हे परमेश्वरा, हे ब्रह्मांडा, तुझे खूप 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 धन्यवाद.
हा ना इन्स्टावरती ना एक ब्रँड आहे दिथ्या नावाचा. तर पूर्वी ना त्यांच्याकडून मी एक रेड कलरचा ड्रेस ऑर्डर केला होता. बऱ्यापैकी कॉस्टली येतो, तीन हजार सहाशे समथिंग, बट बेस्ट क्वालिटी आली होती. आणि तोच सेम ड्रेस इंद्राणी नगरमधल्या एका शॉपमध्ये बऱ्यापैकी बऱ्यापैकी महाग होता, त्याच्यापेक्षा एक तीनशे चारशे रुपयांनी महाग होता. म्हणून मग मी पुन्हा काय केलं, त्यांचे बजेटमधले कॉटनचे ड्रेस निघाले होते, नवीन लॉन्च झाले होते, म्हणून हे मी उन्हाळ्यात ऑर्डर केलेले ड्रेस आहेत. पण ते एकदाच मी तुम्ही पाहिलं असेल एका व्हिडिओमध्ये मी टाकलाय घातलाय हा लव्ह स्टोरीच्या, तर इतके मोठे रिसीव्ह झालेत ना, मी मागवले होते काय आणि त्यांनी पाठवले काय, असं का केलं माहिती नाही. आणि साधे ड्रेस आहेत बट कपडा चांगला आहे, कॉटन. हे बघा, म्हणजे हजार हजार रुपयाचे ड्रेस आहे, त्याच्यासोबत ओढणी, पॅन्ट आणि कॉटन चांगला आहे. तर याला थोडंसं अल्टरेशन करायचंय आणि औंधलाही जायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आज कार घेणार आहे, कारण फायनली माझं ड्रायव्हिंग लायसन आलेलं आहे. आणि किती मी फेऱ्या घातल्या तुम्ही पाहिलं. हे बघा, हा एक ड्रेस आहे आणि इतकं इन्स्टाच्या पेजवरती हे ड्रेस सुंदर दिसत होते म्हणून मी ऑर्डर केलेत, पण त्या मानाने ना खूप सिम्पल सिम्पल रिसीव्ह झालेत. पण ठीक आहे, कपडा कॉटन खूपच चांगला आहे म्हणून मी ॲक्सेप्ट केलेत. आणि आता खरं तर त्यांची रिटर्न पॉलिसी पण नाही आहे, त्यामुळे रिटर्न पण नाही करू शकत.
असं सहज कुठेतरी जायचं असेल इथल्या इथे किंवा घरात कोणी येणार वगैरे असेल तर कॉटनचे ड्रेस विथ ओढणी बरं पडतं ना, म्हणून घेतलेत. आणि हा जो मी वर्जिओवरून घेतलेला हा ड्रेस, मला असं वाटतंय की याच्या या ज्या स्ट्रिप्स आहेत ना, या थोड्याशा लांब आहेत. तर मी काय करेन, म्हणजे हा भाग इथं यायला पाहिजे ना, तर तो थोडासा खाली येतोय, मग इथून साईडनी ब्रा पण दिसते, म्हणून मग याला टेलरकडे घेऊन चालली आहे माझ्या, तो नक्कीच याचं काहीतरी सोल्युशन करून देईल की थोडंसं असं करून वगैरे ना आतल्या आत तो करून देईल याला.
लेंथ कमी करेल त्याची. हां.
तर हे पण एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ट्रिप खूप जवळ आली आमची, खूपच. तर त्याच कामासाठी निघालोय आम्ही. गाडीत बसल्यानंतर बोलूया, चला. ओके, एक वाजतायत, बिना जेवता खाता निघालोय.
ओके.
हम्म? हे लगेच करून मिळेल. चलो पेर घेऊ एखादं.
हो हो घ्या.
आज खूप दिवसांनी मी गाडी घेणार आहे आणि ठरवल्याप्रमाणे लायसन आल्यानंतर गाडी घेतली आहे मी.
Learning licence.
Yes. मला ना सतत एक कॉमेंट येते की बेअरफूट ड्रायव्हिंग कसं करते त्याचा व्हिडिओ बनव, पण बेअरफूटचा कसा व्हिडिओ बनवायचा? हे बघा बघा, मी हे ना सँडल काढून ठेवलंय माझं इकडे, आणि मला बेअरफूटचीच सवय आहे आणि बेअरफूटच करते मी. चला जरा शायनिंग मारून घेते. कार चालवायची ना, कॉन्फिडन्स येईल ना थोडासा. आता ओके, चलो
ओके.
Love me or hate me, God knows you made it. When he laid his eyes on me.
चला. खूप दिवसांनी मी कार आज हाती घेतीये आणि थोडंसं मला कॉन्फिडन्स लूज झाल्यासारखा वाटतोय, कारण आय टेनच्या पद्धतीनं मी पळवायची ना हवी तशी हवी तेव्हा, तसं अजून क्रेटावरती हात नाही बसलेला. आणि तुम्हाला माहिती आहे की जस्टच माझं आत्ता लायसन आलं आहे. मी औंधला निघालो आहे आम्ही दोघंही, पण कुठंपर्यंत मी कार घेईन माहिती नाही. जस्ट आता सुरुवात तरी करते, जिथपर्यंत वाटतं तिथपर्यंत घेईन. आणि औंधला खूप ट्रॅफिक असतं, तर अलीकडेच मी मे बी औंधच्याकडे देईन. चलो, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आणि बरं का, आमची कार ही मॅन्युअल आहे, ऑटो नाही, आणि क्रेटा आहे. हे विचारलं होतं मला म्हणून सांगते.
काही कोकिळीचा आवाज आहे, मस्त ना? चौथा टाकू?
हा, टाक ना. मी काय म्हणतोय, जर तुला गॉगल जर कम्फर्टेबल नसेल, कारण ऊन पण नाहीये ना जास्त, आभाळ आल्यागत झालंय.
हा हा.
जर कम्फर्टेबल नसेल तर
अरे बट मी कम्फर्टेबल आहे, I am very comfortable. Tu comfortable नसतोस गॉगलमध्ये.
ओ बापरे.
मी खूप कम्फर्टेबल आहे गॉगलमध्ये. शायनिंग मारणं जास्त महत्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. इकडे इकडे जायचं आपल्याला.
ओके, या, या साईडला जायचंय.
या या.
सांगशील कधी?
हम्म.
ऐक, आता बंद झाली.
काय झालं? बंद म्हणजे घेर पहिला.
कसला आवाज आला?
काय नाही, काय नाही. थांब थांब.
खटकन बंद झाली, थांबलीच का बरं?
गेअर बदलला नाही का?
हा, घेर बदलला नाही आणि स्पीड एकदम कमी झालं.
हा.
या साईडला कसं काय जायचंय आपल्याला?
आपण इथनंच जातो ना ग, आपणाला औंधला जायचं आहे, नाशिक फाटा.
यार
नाशिक फाट्या.
एम I D C मध्ये <laughs> किती किलोमीटर असेल हे?
चल, एक पाच एक किलोमीटर.
एवढंच बस. मी औंधपर्यंत घ्यायला तयार आहे हं. पण आहोंनी मला सांगितलंय आजच्या दिवसासाठी एवढंच सफिशियंट आहे, हवं तर तू येताना पुन्हा घे. आणि प्लीज आता पलीकडच्या सीटवरती शिफ्ट व्हायला मला सांगण्यात आलेलं आहे.
चलो.
कशी चालवली गाडी मी? आहो मास्टर जी, हमरे मास्टर, हमरे गुरु, बोलो कैसे चलाई मैंने?
मस्त मस्त, एक नंबर. ओके, एक नंबर. एक नंबर.
एका ठिकाणी काय झालं माहितीये, मी जिथं बोलत होते ना की शायनिंग मारणं महत्वाचं वगैरे, तिथे <laughs> गाडी बंद पडली. म्हणजे मी कम्प्लिटली बोलण्याकडे लक्ष दिलं, तुम म्हणजे सांगण्याचं, शायनिंग मारण्यात लक्ष दिलं आणि क्लचवरती पायच नाही दिला, स्पीड झालं कमी, पडली गाडी बंद. <laughs> तर चला देऊया आहोंच्याकडे, कारण वेळेची कमतरता आहे. घ्या, मी सीट खूप पुढं घेतली आहे.
घेतली.
गंमत म्हणजे सीट पुढं घेऊन पण क्लचवर असा प्रॉपर माझा पाय टेक म्हणजे बसत नाहीये. माझा ना असा पंजा असतो, असा पंजा असतो. तर ड्रायव्हिंग मध्ये मैत्रिणीनो एक लक्षात ठेवायचं की clutch is a very important. काही झालं तर पहिला क्लच दाबायचा, बाकी होतं ऑटोमॅटिक पुढचं. मग ब्रेक आणि क्लच, ऍक्सलरेटरकडे बिलकुल जायचं नाही. हम्म? काय म्हटलं मी? ऍक्सलरेटर, ऍक्सलरेटर.
ॲक्सेलरेटर.
तर खूप कमी जायचं त्या ऍक्सलरेटरकडे, जोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत. खरं तर मी आता औंधपर्यंत व्यवस्थित कार घेऊ शकले असते, हा काहीच प्रश्न नव्हता. बट प्रीतीचा क्लास संपायची वेळ आली तरी आम्ही अजून इकडेच आहे आणि ट्रॅफिकमध्ये तर आम्ही अजूनच स्लो होऊ माझ्या ड्रायव्हिंगमुळे, म्हणून आहोनी कार घेतली आहे आणि येताना मला देणार आहेत. देणार आहे ना?
हो हो.
बिना जेवता करता, म्हणजे जेवण न खाता आलोय, स्वयंपाक केलाय तुम्ही पाहिलं, बट आम्ही तर खात नाही बसलो.
आणि कुठे निघालोय, काय करायला निघालोय? औंधचं डीमार्ट हे बघा. आणि डीमार्टच्या बाजूलाच एक बिल्डिंग आहे, तिथे आम्ही डॉलर घेण्यासाठी आलोय. म्हणजे जी काही इंटरनॅशनल ट्रिप आमची होणार आहे त्याच्यासाठीची ही तयारी आहे. आणि डॉलर रिसीव्ह करायला आलोय आम्ही. कोणत्या कंपनीकडून घेतोय, काय रेटमध्ये मिळतोय किंवा काय कम्पॅरिझन केलंय आम्ही इतर बँकेसोबत किंवा इतर कंपन्यांसोबत सांगते मी. आर कोणता एरिया आहे हा माहिती नाहीये, बट ना इथे एक कॉटनचं ना खूप सुंदर शॉप दिसतंय. अहो बघायचं का?
बघूया ना.
Yeah, I can see you think I'm sweet. I'm sweet.
सांगा ना त्यांना द्यायला. बोलवतात चल.
एटी फोर त्यामध्ये तुमचं डिक्लेरेशन.
डिक्लेरेशन असतं Purchase foreign exchange.
काम झालं, पण मला नाही वाटत आता टेलरिंगचं काम होईल. घरी जाऊया करून खूप भूक लागली आहे. यामधलं काय खाणार आहेस तू?
तुला जे खायचंय ते खा आणि मग राहिलेलं मला दे.
तुला त्याला माहिती आहे की मी पेरच घेणार आहे. हां, तुला ॲपल.
थांब दोन मिनिटं.
You just gotta keep up, cause I ain't gonna
fruits ठेवलेल्याचा फायदा. इतकी भूक लागली आहे, अडीच वाजता आहेत, दोघंही तुटून पडलोय वा.
<laughs>
आणि आता काय होतं मग, कुठे बाहेर थांबून खाण्याचा प्रश्न नाही येत है ना, त्याचा मूड पण नाही होत.
हम्म.
लगेच फ्रुट्स सोबत असले की खायला येतं.
think I'm sweet. I'm sweet, so sweet.
बघा आहो, प्रीतीची यायच्या वेळेत आपण घरी आलोय. आता पहिले जेवण करून घेणार आणि मग आहो जराशी माहिती देतील तुम्हाला की आम्ही कुठून डॉलर घेतले, किती घेतले, काय रेटने मिळाले आणि काय काय कम्पॅरिझन केले आहोंनी. काय आहो, द्याल ना इन्फो?
हो देणार.
चलो. किचनची ती अर्धी जी लाईट आहे ना, तिथे सप्लाय बंद झाला आहे. लाईट चांगली आहे बट सप्लाय बंद झाला आहे. आणि तुमचा दादा <laughs> म्हणजेच माझा नवरा गावी गुम होऊन आल्यापासून, म्हणजे जेवण झालंय आमचं, तसं ते कामाला लागले. जेव्हा आता ते काम कंप्लीट होईल ना तेव्हाच ते शांत बसतील. आणि माझं काय चाललंय तर उद्या आहे संडे, हा सॅटर्डेचा व्लॉग आहे आणि संडेचा व्हिडिओ हा येणार आहे, म्हणजेच मला पोस्ट करायचं आहे आणि त्याच्यासाठीची मी तयारी म्हणजे एडिटिंग करते आहे.
कारण उद्या आम्हाला जायचं आहे साड्या शॉपिंगसाठी. मी, प्रिया, कल्पना आणि आमची अजून एक मैत्रीण अर्चना, आम्ही चौघीजणी निघालो आहे. मी मागे कॉटन साड्या जिथून घेतल्या होत्या, मी शेअर केलं होतं, बऱ्याच जणांना त्या आवडल्याही होत्या, तर त्यांच्याच शॉपला पुन्हा निघाली आहे. मीच घेऊन निघाली आहे त्यांना आणि मलाही साड्या घ्यायच्या आहेत. तर उद्याचाही व्लॉग नक्की बघा की साड्या कशा प्रकारच्या आता यावेळेला आम्ही घेणार आहोत, कारण मागच्या वेळेला मी फक्त एकटी होते, यावेळेला आम्ही चौघी चौघी आहोत. हं? तर आहोंचं काम I hope की आज एकदम पॉझिटिव्हली होईल, म्हणजेच ती लाईट लागेल. कारण लास्ट टाइम एकदा त्यांनी ट्राय करून ठेवलं आहे, त्यांना असं वाटलं की ती लाईट खराब आहे म्हणून लाईट नवीन आणली, लावली तिथे, आणि नंतर कळालं की आत्ता की लाईटमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, सप्लायमध्ये प्रॉब्लेम आहे. बट हो, असं कधी होत नाही ना की तुम्ही पूर्वी सप्लाय पहिलं चेक करता ना?
सप्लाय चेक केलाय,
हम्म. मग हां.
लाईट चिटकून दिली आहे. लाईटचा काय प्रॉब्लेम नाही, फक्त कसं आहे की
हम्म.
ते एकदा दुसरीकडनं कनेक्शन घेऊन बघतो त्या लाईटला, जर झालं तर मग काय टेन्शन नाही.
हम्म. चला, ओके.
सप्लाय दुसरीकडनं द्यावं लागेल, कारण ती वायर आता इकडून आतून मागून आहे.
आता आहो तुम्हाला माहिती देणार आहेत की एक्झॅक्टली आम्ही म्हणजे आज दुपारी जिथे गेलो होतो डॉलर घेण्यासाठी, तर तिथे का गेलो, कम एखाद्या बँकेतून का नाही डॉलर घेतले, की काय फरक आहे आणि काय बेनिफिट्स आहेत तुम्हालाही, जेणेकरून ज्यांना कोणाला इंटरनॅशनल ट्रॅव्हल करायचं आहे त्यांना युजफुल ठरेल अशी इन्फॉर्मेशन द्या आम्हाला.
फर्स्टली आम्ही I C I C I बँकेमध्ये चेक केलं. प्रिव्हियसली आम्ही I C I C I बँकेतून फॉरेन करन्सी घेतली होती, पण आता त्यांना जेव्हा मी कॉन्टॅक्ट केला तेव्हा त्यांनी सांगितले की ते करन्सी आता होल्ड नाहीत करत, तेही थर्ड पार्टी एजन्सीला ऑर्डर देऊन करन्सी मागवून घेतात, रिक्वायरमेंटप्रमाणे मागवून घेतात आणि तुम्हाला देतात.
आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे.
त्यामुळं आम्ही ठरवलं की मार्केटमध्ये एकदा चेक करायचं. मी थॉमस कुकला रेट चेक केले, बुक माय फॉरेक्सला रेट चेक केले, बट ऑब्वियस त्यांचे रेट थोडेसे जास्त होते. आणि नंतर जेव्हा मी कोटेशन घेतलं त्यांच्याकडून तर त्यांनी मला जो एक्झिस्टिंग मार्केटमधला जो रेट आहे, जिथून मी आता करन्सी घेतलेली आहे लक्ष्मी फॉरेक्समधून, तर त्यांना मॅचअप करून दिले. पण जेव्हा मी फायनल पेमेंट प्रोसेसला गेलो तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी one point five percent add on charges केले आणि थॉमस कुकवाल्यांनी.
कुणी? स्मिथवाल्यांनी, सॉरी थॉमस कुकवाल्यांनी.
आणि मग काय झालं की त्याचे चार्जेस जास्त चालले,
म्हणजेच लक्ष्मी फॉरेक्सवाल्यांच्याकडून तुम्ही आज आपण जिथून करन्सी आणली त्या करन्सीला ते थॉमसवाले मॅच करून द्यायला रेडी होते, बट त्यांनी काही छुपे चार्जेस लावले होते, हिडन चार्जेस ते छुपे.
रेडी होते, हिडन चार्जेस होते.
तर ते जेव्हा ॲक्च्युअल ट्रान्झॅक्शन होणार त्यावेळेला त्यांनी ते ऍड केले त्यामध्ये. म्हणजेच याचा अर्थ I C I C bank आपण जिथून घेणार होतो त्यांचा रेट
I C I सीचा तर रेट इवन दो मला इकडं rate eighty six point seventy five होता, पण त्यांना मी आज चौकशी केली तर आज त्यांचा rate eighty six point I think nine zero something झाला होता.
म्हणजे I C I C I bank, Thomas Cook आणि अजून दुसरी कोणती?
आणि बुक माय forex.
Book माय forex, या तिघांपेक्षा ही चौथी लक्ष्मी फॉरेक्स मध्ये आपल्याला रेट कमी मिळालाय.
आणि कसं असतं की हे जे रेट आहेत ना, डेली मार्केटप्रमाणे अपडाऊन होतात, म्हणजे वाढतच राहतात. तर त्याप्रमाणे जे माझं प्रिव्हियसली कोटेशनचे रेट होते ते कमी होते आणि आत्ता आज रिसेंट डेजचे जे रेट्स होते ते जास्त होते.
मग तुम्ही पैसे कधी ट्रान्सफर केले होते त्यांना?
मी काल केले होते, पण त्यांनी जे कोटेशनमध्ये जे रेट दिले त्याच्यामध्ये पाच किंवा दहा पैसे इन्क्रीज झाले होते. तर ते म्हणले नाही, आम्ही तुम्हाला जे कोट दिला आहे त्याप्रमाणेच पेमेंट ट्रान्सफर करा.
ओके, म्हणजे ज्यामध्ये तु- तुम्ही काल डॉलर बुक केला त्याच रेटमध्ये त्यांनी आपल्याला दिला.
तेवढा त्यांनी दिला.
आणि प्रोसेस काय होती, काय काय तुम्ही डॉक्युमेंट्स दिले त्यांना?
हां, मी अ, त्यांना आता कसं आहे की कोणी करन्सी असं होल्ड नाही करू शकत. त्यासाठी तुम्हाला एकतर तुमचा ट्रॅव्हल प्लॅन म्हणजे तुमचं फ्लाईट तिकीट बुक्स जे केलेले आहेत टू अँड फ्रो ते दोन्ही दाखवायला लागतं, तुमचा पॅन कार्ड द्यावा लागतो, तुमचा इन्कम सोर्स म्हणजे तुमच्या अ, ज्या सेव्हिंग अकाउंटवरती इन्कम येतो त्याच्या थ्रूच तुम्हाला पेमेंट करावं लागतं.
हम्म हम्म हम्म
हे इम्पॉर्टंट आहे. आणि पॅन कार्डची कॉपी द्यावी लागते त्यांना आणि पासपोर्टची कॉपी द्यावी लागते. तुमच्याकडे you are holding a valid passport.
आणि आज त्यांनी व्हिसा पण घेतला आपल्याकडून.
हां, विजाची केस कशी आहे की काही कंट्रीजमध्ये विजा ऑन अरायवल आहे. जर त्या कंट्रीच्या लिस्टमध्ये त्या अ, ह्याच्यामध्ये जात असाल, कारण ते चेक करतात ना तुमची फ्लाईट कुठून कुठं आहे, तर त्या केसमध्ये तुम्हाला विजाची गरज नाही.
हम्म हम्म
पण सपोज तुम्ही यू एस एला जाताय तर तुम्हाला अगोदर विजा लागतो, तर त्या केसमध्ये विजाही मॅन्डेटरी की तुम्ही ह्या तारखेला चाललाय आणि तुम्ही ह्या तारखेला घेतले. त्याच्यानंतर एक ए टू फॉर्म असतो, त्याच्यामध्ये हे सगळे डिटेल्स तुम्हाला फिल करावे लागतात, साईन करावे लागतात, कारण ही आर बी आयची गाईडलाईन्स आहे की you must have submit A two form.
Okay, तो जो आपण तिथे गेल्यानंतर तुम्ही भरला.
भ भरून दिला तो. आणि मग म्हणजे माझा एवढाच पॉईंट आहे की तुम्ही मार्केटमध्ये कम्पेअर करा, पण अं, ज्या रेप्युटेड एजन्सीज आहेत जसं थॉमस कुक झालं, बुक माय फॉरेक्स झालं, व्हेरियस बँक्स झाल्या, तर ते ॲड ऑन चार्जेस लावतात. तर तुम्ही एकदा ओपन मार्केटमध्ये चेक करा आणि तिथं तुम्हाला जिथं बेस्ट रेट मिळेल त्या रेटवरती तुम्ही बुक करू शकता.
आणि हे लक्ष्मी फॉरेक्स मला पण चांगलं वाटलं.
हां,
म्हणजे मी <laughs> बाटली पडली. मी अशी अशी व्यक्ती आहे की मी चुकूनही पैसे अगोदर ट्रान्सफर केले नसते आणि रिस्क घेतली नसती, की मला असं वाटलं असतं यार आता हे आदल्या दिवशीच माझ्याकडून एवढे लाख घेतात आणि उद्या मला हे डॉलर यांनी दिलेच नाही तर. पण नाही, प्रोसेस खूप त्यांची चांगली आहे. मला तिथे गेल्यानंतर कळालं आणि तुम्हाला तुम्हाला मी थोडंफार ऑफिससुद्धा दाखवलं. तर thank you आहो, छान एक इन्फॉर्मेशन दिली आणि मलाही माझ्याही नॉलेजमध्ये भर पडली की या वेळेला मला काम बिलकुल लागलं नाही, नाहीतर लास्ट टाइम मालदीवच्या वेळेला मीच केलं होतं सगळं, कारण I C I C I बँकेत घेतली होती आपण करन्सी. आणि आता उरलेले डॉलर पण आपण त्यांनाच तिथं जाऊन रिटर्न करायचे.
सेल करू शकतो. हो, सेल करू शकतो.
सेल पण सेलचा रेट कमी आहे त्यांचा थोडा.
कमी असतं. हां, मग
आज मी तिथं पाहिलं तर घेण्याचा
बाय आणि सेलचे रेट वेगळे आहेत, ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
हा, दोन रुपयाचा फरक होता है ना, शहाऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी समथिंग काहीतरी होतं.
हां. हो हो.
म्हणजे बराचसा लॉस आहे तसा, म्हणजे आपल्याकडून घेताना ते स्वस्त घेणार. ठीक आहे, बट काय करायचं आता, फिरायला जायचंय ना. तर चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. आणि असा कॅमेरा पकडल्यावर मी किती गोलूमोलू दिसतीये, टुंबू टुंबू दिसतीये, झालीच थोडीशी टुंबू.
हम्म.
ठीक आहे, चला पुन्हा भेटेन उद्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, लव्ह you all.